बरेच असे पेशंट माझ्याकडे क्लिनिकमध्ये येतात जे सर्रासपणे सांगतात की मॅडम, आम्ही दररोज पित्ताची गोळी खातो. कोण कोण पेशंट सांगतात की आम्ही एक दिवस सोडून पित्ताची गोळी खातो. जर आम्ही ही पित्ताची गोळी खाल्ली नाही तर आम्हाला उलटी, मळमळ, डोकं जड होणं, पोट साफ न होणं, पोटात गॅस धरणे, करपट ढेकरणे अशा प्रकारच्या तक्रारी जाणवतात. जर आम्ही ही गोळी रोज खाल्लो तरच आमचं जीवन आहे सुरळीत चालतं. बऱ्याच वेळा जेव्हा तुम्ही ॲलोपॅथी डॉक्टरांकडे जातात तेव्हा बघितलं तर त्यांच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये कंपल्सरी पित्ताच्या गोळ्या ह्या असतातच. जरी त्यांनी ते प्रिस्क्राईब केलं नाही तरी पेशंट त्यांना रिक्वेस्ट करतात की आम्ही पित्तामधून सफर करत असल्यामुळे आम्हाला ह्या पित्ताच्या गोळ्या ॲड करा. त्यामुळे डॉक्टर त्यांना प्रिस्क्राईब करून देतात. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या ज्या पित्ताच्या गोळ्या तुम्ही वरच्यावर खाता त्याचे शरीराला किती दुष्परिणाम असतात किंवा ह्याचे साईड इफेक्ट शरीरावर काय होत असतात? तर जेव्हा पित्त वाढल्यावर तुम्ही पित्ताची गोळी खाता त्यालाच मेडिकल टर्ममध्ये प्रोटॉन पंप इनहिबिटर्स असं म्हटलं जातं. म्हणजे काय, तर आपल्या पोटामध्ये जे प्रोटॉनचे पंप्स असतात ज्याच्यामधनं ॲसिडचं सिक्रेशन होत असतं, ह्या ॲसिडच्या सिक्रेशनला ह्या ज्या गोळ्या असतात त्या ब्लॉक करतात, त्या प्रोटॉन पंप्सना ब्लॉक करतात. त्याच्यामुळे जे पित्त असतं, ॲसिड असतं ते पोटामध्ये सिक्रेट होत नाही. म्हणूनच ह्या गोळ्यांना प्रोटॉन पंप इनहिबिटर्स असं म्हटलं जातं. पण जे हे पित्त असतं जे तुम्ही गोळ्या घेऊन ब्लॉक करता ते शरीरासाठी किती महत्त्वाचं असतं हे तुम्हाला माहिती आहे का? शरीरामध्ये पित्त जर व्यवस्थित असेल तर खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन होतं, पोट रोजच्या रोजपणे नियमितपणे साफ होतं. ज्या आपण गोळ्या खातो, आजारपणात ज्या गोळ्या खातो किंवा जी औषधं खातो त्यांचं व्यवस्थित पचन होतं व त्यांचं रक्तामध्ये व्यवस्थितपणे ॲब्झॉर्प्शन केलं जातं. त्याचबरोबर पित्त हे जे पोटामध्ये वरच्यावर इन्फेक्शन्स असतात ती इन्फेक्शन्स कमी करण्यासाठी पित्त खूप गरजेचं असतं. तर जेव्हा तुम्ही या पित्ताच्या गोळ्या वरच्यावर खातात तेव्हा त्याच्यामध्ये साईड इफेक्ट्स असतात, ते दोन कॅटेगरीमध्ये सांगितले जातात. पहिलं म्हणजे शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्स आणि दुसरं आहे ते लाँग टर्म साईड इफेक्ट्स. तर शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्स म्हणजे काय, तर जेव्हा ह्या गोळ्या तुम्ही एका आठवड्यापासून जास्तीत जास्त एक महिन्यापर्यंत खाता तेव्हा तुमच्यामध्ये जे साईड इफेक्ट्स जाणवतात तेव्हा त्याला शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्स म्हणतात. आणि जेव्हा ह्या गोळ्या तुम्ही एक महिन्यापासून ते जवळजवळ 1 ते 2 वर्षांपर्यंत खाता तेव्हा त्याला लाँग टर्म साईड इफेक्ट्स म्हणतात. आणि जर तुम्ही या गोळ्या 2 वर्षापासूनच्या वर जरी चालू ठेवलात तर तुमच्यामध्ये बरेच ऑर्गन्स फेल्युअर होण्याचे, जसं की किडनी फेल्युअर होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणावर असतात. तर ह्यासाठी आपण जर पित्ताच्या गोळ्या वरच्यावर खाल्ला तर शरीरामध्ये त्याचे काय काय साईड इफेक्ट्स होऊ शकतात ह्यासाठी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर तुमच्या पोटामध्ये जर पित्त वाढत असेल तर तुम्ही ते गोळ्या खाऊन, ॲलोपॅथी गोळ्या खाऊन कमी कराल की तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करून तुम्ही नॅचरल मेडिसिनच्या मदतीने हे पित्त कमी कराल, ते व्हिडिओ घेऊन तो व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही ठरवायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यावर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.